पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटी ते बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळक रामदास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू गावती ओवाळू, कर्पूर गौरा जय देव जय. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. Good morning. ओम नमः शिवाय. मी Geeta, Geetaची duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत आहे. तर आज रविवार आहे आणि मस्त निवांत सगळे कामं चालू आहेत. आणि ह्यांना गावाला जायचं होतं, ह्यांनी पण गावाला गेले सगळं आवरून त्यांचं. आम्ही निवांत उशिरा उठलो आणि मस्त आत्ता माझी पूजा ही झालेली आहे व्यवस्थित सगळी. आणि आता म्हणलं की चला नाश्त्याला करता येते. नाश्त्याला म्हणण्यापेक्षा मी जेवायलाच करणार आहे. नाश्ता आणि जेवण एकत्र असणार आहे, कारण आज आहे आज करणार आहे मी इडली सांबार आणि डाळीची चटणी करणार आहे. आणि डाळ मी काल रात्रीच भिजत घातली होती, मस्त डाळ भिजलेली आहे. आणि आता आपल्याला याची बनवायची आहे चटणी. आणि डाळ पण माझं डाळ पण शिजून झालेली आहे तुरीच्या डाळीचं. आणि कुकर झालेला आहे. तर आता सगळं करायचं सांबार. त्याच्या अगोदर चिंच भिजत घालणार आहे. आणि आज मस्त केस धुतलेले आहेत, एक तर रविवार पण आहे आणि मला हेअरकट पण करायचं आहे आज. आणि मी हेअरकट पण तुमच्याबरोबर शेअर करते की घरच्या घरी कसं हेअरकट करावा. आणि मी जवळपास दहा वर्ष झालं माझ्या मीच हेअरकट करते आणि स्टेप कट करणार आहे. जास्त काय मला स्टेप पाडायच्या नाहीत, उगा एक दोन स्टेप पडल्या तरी खूप झालं, कारण अगोदरच आहे माझा थोडासा. तर मला फक्त स्टेप पाडण्यासाठीच मला कट करायचं आहे. लेंथ आहे तेवढीच मी ठेवणार आहे. तर अगोदर नाश्त्याचं स्वयंपाकाचं बघून घेणार आहे, घरातले सगळे कामं आवरल्यानंतर मग कट करून घेते. आणि इडली करताना पण तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे कशी करणार आहे ती. तर आता सुरू करू. आज रविवार होता आणि रविवार असल्यामुळं कसं इडली सांबारचा बेत आखला होता, कारण भाजीपोळी रोजच करतो आपण आणि भाजीपोळी खाऊन कंटाळा येतो लेकरांनाही. आठ दिवसातनं काहीतरी चेंज असं वाटतंय. आणि सगळ्यात बेस्ट म्हटल्यानंतर रविवार असते, कारण लेकरांनाही सुट्टी असते, दीदीला कॉलेजला सुट्टी असते आणि भैया तर सध्या घरी असल्यामुळे त्याचं काही नाही. मग त्यानं सांबार करतो म्हणला, मग म्हणलं ठीक आहे, मी तोपर्यंत चटणी करून घेते. आणि एक एक करता करता तीच वेळ होती. आणि इडलीला ना करायला सोपी होती, नंतर जे राडा असते ते आवरायचं म्हणलं की नकोसं वाटते, कारण खूप सारे भांडे पडतात आणि ते भांडे घासायचं म्हणजे मला तर खरंच कंटाळा येतो भांडे घासण्याचा अगोदरच. आणि राडा पण तेवढाच होतो. आणि कसं स्वयंपाक केलं की एक वेळेस जेवण ठीक वाटतंय आणि इडली असली की माणूस दोन वेळेस खाण्यात पण येते आणि दोन दोन वेळेस तेवढा राडा काढायचा, तेवढी इडली गरम करायची. दुसऱ्या वेळेस पण खाताना इडली कशी आपल्याला गरमच खावी वाटते. आणि मग प्रत्येक वेळेस ते दोन्ही करताना वाटता तेवढाच घाण होतंय, भांडे तेवढेच पडतात. पण ठीक आहे ना, की लेकरांना चेंज म्हणून एक दिवस म्हणल्यानंतर एक दिवस तर राडा आपण सहन करू शकतो, कारण वेगळं काहीतरी खायचं म्हणल्यावर राडा तर होणारच झाला आणि काही दुसरेही पदार्थ केले तरी तेवढाच राडा होणार झाला. आणि असं म्हणतो आपण आणि नंतर आठ दिवसांनी तेवढाच कुठला तरी वेगळा पदार्थ करायला आपण तयार होतो, कारण लेकराच्या आनंदात आपला आनंद असते आणि त्यांच्या नादाने आपल्यालाही चांगलं खायला भेटते. आणि ह्यांनी कसं ह्यांनी गेलेले आहेत बाहेरगावी, त्याच्यामुळे आम्ही तिघे तिघंच जणच होतो घरी, तर म्हणलं ठीक आहे की करता येते. आणि यांनी असल्यानंतर मग कसं एखादी भाजी पोळी थोडी दोन पोळ्या तरी टाकावेच लागतं त्यांच्यासाठी. पण आता तिघं म्हणल्यानंतर मग दोन तीन वेळ जरी इडली खाल्ली तरी काही वाटत नाही. आणि जरी पीठ उरलं तरी मग माझं असतं की डोसा करू संध्याकाळच्या वेळेला, नाहीतर उत्तप्पा करूत. आणि लेकरंही लगेच हो म्हणतात, पण जेंट्स गडी माणूस घरात असल्यानंतर तसं होत नाही की भाजीपोळी एक टाईमला का होईना करावीच लागते. आणि मस्त झाली ती खरं इडली आज. आणि मला वाटत होतं की वातावरण बरोबर नाही तर इडली फुगती का नाही, पण इडली खरंच छान फुगलेली होती. कारण मी मिक्स करताना ज्यावेळेस आपण मिक्सरमधून काढतो पीठ त्यावेळेला काय केलं, गरम पाण्यामध्ये मी ते पीठ मिक्स केलेलं होतं आणि बंद टोपण लावून पॅक केलं होतं, त्याच्यामुळं खरंच इडली मस्त फुगली होती. आणि सांबर तर काय, सांबर तर मस्तच असते, कारण सोनूने बनवलं म्हणल्यावर एक नंबर सांबर असते. त्याला खरंच मन लावून करायला आवडते. आणि त्याचं स्वप्न होतं की हॉटेल मॅनेजमेंटचं करायचं, पण आमचं चाललं होतं की एक कुठली तरी अगोदर डिग्री घेतो इंजिनिअरिंगची कशाची, आणि नंतर तुला आवड म्हणून तो हॉटेल टाकू शकतोच नंतर. तर मग त्यानं ही ठीक म्हणला होता, त्यालाही वाटलं असणार आहे की चला बाबा की यश भेटतंय नाही भेटत त्याच्यामध्ये, हॉटेल चलतेत नाही चलते, तर जसं म्हणतात घरातले की एखादी डिग्री असावी, तर मग त्यानं इंजिनिअरिंग करायला तयार झाला आणि त्याची इंजिनिअरिंग संपली आणि आलेला आहे तो वापस. आता रि रिझल्ट पण त्याचा लागलेला आहे आणि चांगल्या मार्काने चांगल्या टक्केवारीने ते पास झालेलं आहे. आणि आता बघू त्यांना पुढं काय करता येते. आणि मस्त आता इडली सांबारचा बेत करून झालेला आहे. हे राडा आता आवरायचं आपलं काम आहे, कारण सांबर हे करताना कसं लेकरं हे मध्ये मध्ये करतात, पण भांडे राडा फरशी पुसायची किंवा झाडून काढायचं त्यावेळेस आपल्याला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि एवढे मोठे भांडे पडतात, मला भांड्यामुळेच एकतर असे काही नवीन पदार्थ करायचा कंटाळा येत आहे, पण कंटाळा म्हणून पण जमत नाही हे पण मला माहिती आहे. आणि मी पहिल्यापासून जो ज्यावेळेस लेकरांना कळायला लागलं, ज्यावेळेस दोन वर्षाचे तीन वर्षाचे लेकरं झाले त्यावेळेसपासून मी आठ तास आणि आठ दिवसाला मी काही ना काही पदार्थ करतच असते, कारण रोजच्या दिवसाला कसं ह्यांना जॉबमुळे वेळ नसते आणि टिफिन तयार करावंच लागते, त्याच्यामुळे ती सवयच लागली की संडेच्या दिवशी असे काहीतरी पदार्थ करायचे. आणि असं केल्याने लेकरांना खायला भेटते, त्यांच्या नादाने आपल्यालाही खायला भेटते. आणि मस्त स्वच्छता हे करून घेतली होती, कारण लगेचच्या लगेच जर आपण प्रत्येक गोष्टी स्वच्छ केल्या ना मग एकदाच बर्डन येत नाही आपल्यावर आणि सगळ्या गोष्टी घरातल्या स्वच्छ राहतात, अरेंज करायला सोपं पडतं प्रत्येक गोष्ट, नाही तर तेवढं परत घाण काढत बसायची म्हणलं ना मग ते कंटाळवाणी वाटतंय आणि ते छानही वाटत नाही, घर पण स्वच्छ दिसत नाही. आणि रोजच्या रोज जर आपण घर थोडंफार स्वच्छ केलं ना तर अजिबात घर घाण होतच नाही. आणि मला तर पहिल्यापासून अशी सवय आहे, घर आपलं असो किंवा किरायचं असो.
केस धुतलेले होते सकाळीच मी आणि आज करायचं आहे मला स्टेप कट. केस विंचरून घेतले आणि आता कटला सुरुवात करायला लागली. आणि आज संध्याकाळपासून मला ऑइल लावायला सुरुवात करायची, मग त्याच्या अगोदर म्हणलं की कट करून घेता येते. तर आता सुरुवात करते कट करायला. केस विंचरून घेतले मी, कारण मला स्टेप कट करायचा आहे आज. आणि स्टेप कट माझ्या केसांना खूप छान दिसतो, कारण माझे केस थोडेसे कर्ली आहेत, वेवी आहेत थोडेसे केस, त्याच्यामुळं अशा केसांसाठी स्टेप कट छान दिसतो. आणि ज्यांचे स्ट्रेट केस असतील ना तर त्यांनी ना लेअर कट करा, कारण तुमच्या केसांना लेअर कट खरंच छान दिसणार आहे. पण माझे केस कर्ली असल्यामुळं मला स्टेप कट छान दिसतो आणि स्टेप कशा दिसून येतात, आणि स्टेप दिसून आल्या तरच स्टेप कट सुंदर दिसते. आणि घरच्या घरी करायचा मला मला पहिल्यापासून सवय आहे, जवळपास मला दहा बारा वर्ष झाली मी घरच्या घरीच हेअर कट करते आणि खूप छान होतो. बरेच जण विचारतात की कुठल्या पार्लरमधून तू केलास, दुसरी म्हणजे आपलं जरी पार्लर असलं तरी आपण स्वतः स्वतः सहसा करत नाहीत ना, त्याच्यामुळं प्रत्येकजण बरेच जण विचारतात मला की कुठून केला कुठून केला. पण माझ्या मला सवय असल्यामुळं कसं त्याच्यामुळं उलट आत्मविश्वास आणखीन वाढला की खरंच खूप छान होतो काय की कट, एवढे जण विचारतात म्हणजे. आणि त्यावेळेसपासूनच मला सवय लागली. नाही तर सुरुवातीला एक वेळेसच मी लातूरला आलते खास गावाकडनं, पहिल्यांदा मी केलं तर त्यावेळेस, नाहीतर माझे केस ना खूप लांब होते. जे मला पहिल्यापासून ओळखतात त्यांना माहिती आहे, माझे केस लग्नाच्या वेळेला खूप लांब होते केस, शीटपर्यंत जवळपास केस होते. आणि नंतर नंतर मग मुलं थोडेसे तीन वर्षाचे दोन वर्षे झाले की खूप केस गळायला सुरू झाले आणि त्यावेळेस पण फॅशन आली की स्टेप कटची. मग म्हणलं नाही, मला आता मोठे केसाचा कंटाळा आला होता आणि त्यावेळेसपासून जी स्टेप कट करायला सुरू केलेला आहे तर आत्तापर्यंत माझा स्टेप कटच आहे. आणि मला वाढवायला आता नकोशी वाटतात. आणि एकतर कसं थोडेसे ग्रे कलरचे केस झाले ना, मग मेहंदी लावायला पण अवघड पडते तेवढ्या केसांना. मग हे असे छोटेसे केस असले कसं पंधरा दिवसाला महिन्याला आपण मेहंदी लावू शकतो आणि मस्त असा कट करू शकतो, वेगवेगळे कट ठेवू शकतो. पण मला स्टेप कट आवडतो आणि माझा स्टेप कट खूप सुंदर पण होतो, त्याच्यामुळं मी स्टेप कटच सुरू म्हणजे ठेवते नेहमीसाठीच. आणि घरच्या घरीच करण्याचा आठास पण असतो आहे माझा. आणि मस्त स्टेप कट करून घेतलेला आहे. आणि ज्यांचे कोणाचे असे केस असतील त्यांनी नक्की तुम्ही स्टेप कट करा, तुम्हाला फार सुंदर दिसणार आहे ते. आणि कसं मला आजपासून ऑइल लावायचं आहे केसांना, मग छोटे केस असले की लावायलाही बरं पडतं ते. आणि छोटे केस असले की पूर्ण केसांना कसं पोषण भेटलं जातं, असे दोन दोन फुटलेले केस पण निघून जाणार होते. त्याच्यामुळे मी म्हणलं की कट करून घ्या, म्हणजे सगळी स्वच्छता केसांची एकदाच होऊन जाते आणि एकदाच आपल्याला नंतर ऑइल हे लावून केसांची काळजी घ्यायला सुरुवात करता येते. आणि खारं पाणी म्हणल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी होतच राहतात. आणि नळाचं पाणी सध्या तर कुठंच भेटणार नाही, म्हणजे आमच्या एरियामध्ये तर कुठंच नाही की बाहेरून जर घेऊन आलो तर. पण आमच्या गावाकडे बोरचं पाणी आहे, पण एवढं क्षार नसल्यामुळं कसं एवढे केस खराब होत नाही सहसा माझे कधीच. पण यावेळेस जास्तच खराब झालेले आहेत केस. पण ज्यावेळेस हे असं कट केलं ना तर पूर्ण केस कसे गरम झालेले असतील त्याच्यामुळे पाठीमागून क्लच लावून टाकला. मी नंतर एवढ्या सुंदर स्टेप पडलेल्या तुमच्या लक्षात येतील आणि मी नंतर तुम्हाला दाखवतेच. झाले असतील आता दहा पंधरा मिनिट झाले असतील, ते तुम्हाला केस मोकळे करून सुद्धा दाखवते. स्टेप कशा पडल्या मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास Geetaच्या duniyela subscribe करा, लाईक करा, शेअर करा. बाय.